डोंबिवलीतील अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणी आता भाजप आक्रमक झालेला आहे आणि या सगळ्यांचं आता राजकारण होत आहे का असा सवाल सुद्धा या निमित्तानं उपस्थित केला जातो. आपल्यासोबत किशोरीताई पेडणेकर आहेत, मुंबईच्या माजी महापौर आहेत शिवसेनेचे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, सद्बुद्धी द्या प्रार्थना मोर्चाचं आयोजन उद्या भाजपकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर करण्यात आलेलं आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता?
नाही, मुळामध्ये ते प्रकरण कुठल्या कुठे नेताय. सद्बुद्धी उलट ह्यांना द्या की दोरीचा साप करायचा, राईचा पर्वत बनवायचा आणि झोडत बसायचं, तर उलट बाळासाहेब यांच्या कंबरड्यात लाथ घाला, यांना सुबुद्धी द्या.
भाजप ठाकरेंच्या विरोधामध्ये आक्रमक होत आहे असं म्हणावं का? कारण उद्या आंदोलन होणार आहे आणि शिवसेना आणि दोन्ही मनसे शिवसेना.
बघा, हा ट्रेनमधला प्रकार आहे. छोटा मुलगा होता, कॉलेजचा मुलगा होता, त्याने आगे चलो आगे चलो असं काहीतरी म्हटलं, असं मी पेपरमधनं वगैरे वाचलं. त्यांना आधी वाटलं वेगळा कोणतरी आहे आणि ते ट्रेनची गर्दी, ट्रेनमध्ये घडलेला प्रकार, ट्रेनमध्ये असलेल्या प्रवाशांमधनं घडलेला प्रकार, तो प्रवाशांचा प्रकार तुम्ही शिवसेनेला म्हणजे काही तुमची सत्ता आहे, बत्ता आहे, पैसा म्हणून काही कराल, काही कसं ज्या कोणी केलं आहे, आम्ही तर सांगतोय ना की पकडा, आणा आणि त्याला शिक्षा करा. आणि तो लहान मुलगा होता, त्याच्या खूप मनाला लागलं, त्याच्या वडिलांनी फोन केला, त्याच्याशी बोलले, पण तो मुलगा वडिलांकडे पण व्यक्त नाही झाला. आणि काही मुलं जी खूप असं अभ्यास करतात किंवा कमी मित्र असलेले अशी मे बी, मला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही, एक मुलांचा सायकोलॉजी काय असते, आणि त्याने ते प्रकार केला, वाईट केला, आई बापांना दुःखाच्या खाईत लोटलं. परंतु त्याच्यावरही, त्याच्या मृत्यूवर चौकशा तुम्ही राज्यात आहात, तुम्ही सत्तेत आहात, चौकशा वगैरे करायच्या सोडून इथे राजकारण कसलं करताय घाणेरडं? हा किळसवाणी प्रकार आहे. म्हणजे कोणीतरी मरावं, कोणीही, म्हणजे ते लहान मूल होतं जे नुकतं उगवत होतं, 16-17 वर्षाचा मुलगा, त्याच्यावर तुमचं राजकारण आहे. अरे धिक्कार असो अशा गोष्टीचा.
नक्कीच, पण ते आता तुमच्यावर आरोप करतायत, ठाकरे आणि मनसेवर आरोप करतायत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षांवरती, की त्यांनी समाजवाद आणि प्रांतवाद केलेला आहे आणि याच्या विरोध आम्ही करतोय.
नाही, मुळामध्ये समाजवाद प्रांतवाद आम्ही केलेला नाही. उलट आम्ही आजही सांगतो आहोत, जे बाळासाहेबांचे शब्द होते ते आजही मी तसेच सांगते आहे. जो देशात राहतो, हिंदुस्थानात जो महाराष्ट्रावर प्रेम करतो, जो मुंबईत राहतो, तो आमचा मराठी. मग तो मुसलमान असू दे, ख्रिश्चन असू दे, कोणी, आमचा कुठला प्रांतवाद आहे, आमचा कुठला धर्मवाद आहे? उलट तुम्ही आम्हाला त्या धर्मात मुद्दामहून लोकांमध्ये आमच्याबद्दलची चीड निर्माण व्हावी म्हणून तुम्ही बऱ्याच वेळा हिंदू मुस्लिम करून आम्हाला सगळ्यांपासून कसं लांब ठेवता येईल. पण कोविड काळात उद्धवजींनी जे काम केलं ते धर्मविरहित, जात विरहित केलं. तुम्हाला कोविड काळाची परत परत आठवण द्यावीच लागणार. कोविड काळात ह्याच भाजपाच्या सगळ्या आमदारांनी एक रुपया महाराष्ट्राला न देता सगळा फंड केंद्रात टाकला. ठीक आहे, केंद्रातना मदत आली, काही मदत जी आली ती आम्ही वापरली, परंतु तुमचा जो दुपट्टीपणा आहे, दुपट्टीपणा काय म्हणतात ना स्वार्थी, तो तुम्ही केंद्रात दाखवला. तुम्ही महाराष्ट्रात आमदार झालात. महाराष्ट्राच्या जनतेबद्दल जे CM असतात, आजही आपल्या CMना आम्ही सॅल्यूट मारतो किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत बोलतो, कारण CM आहे. तुम्ही PM फंडात टाकलात आणि वर अशी राजकारण करून लोकांना गुमरान करताय, लोक तुम्हाला ओळखून चुकले.
नाही, पण मराठी अमराठी वाद पेटेल या सगळ्यांमुळे असं वाटतंय.
खरा पेटला नाही पाहिजे. ज्या मुलाचा मृत्यू झालाय त्याच्या आईवडिलांना जे दुःख झालंय ते सगळ्यांना दुःख झालंच पाहिजे, कारण लहान बाळ होतं ते, म्हणजे 16-17 वर्षाचा मुलगा होता, उगवता आई वडिलांसाठी उगवती काठी होती ती त्यांची. तर त्याच्यावर राजकारण न करता, म्हणजे तुम्ही प्रत्येक मेलेल्यांवर राजकारण करणार, साधू कांडामधल्या ज्याला राजकारण करून बदनाम केलात त्या चौधरीला, तो सांगतोय आता मी ह्याच्यात नाही, तरी तुम्ही त्याचा वापर केलात आणि तुमच्या पक्षात घेण्याचा प्रयत्न केलात किंवा आहेच तो तुमच्या पक्षात, ते स्थगिती वगैरे हे लोकांना डोळ्याला पाणी लावण्यासाठी, मग तुम्हाला हे सगळं चालतं. त्यामुळे आमच्यावर आरोप करताना लोकही आता तुम्हाला धुतकारतायत.
नक्कीच, पण अमित साटम यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होतंय, कसं पाहता आणि शिवसेनेची नेमकी भूमिका काय?
मी त्या अमित साटमबद्दल बोलणार नाही, कारण तिथे त्यांच्या एरियात प्रचंड त्याला काय म्हणतात ते त्यांचं त्याला माहिती. एक नंबर उद्धट, शिव्या घातल्याशिवाय तोंड नाही उघडत, आणि ह्याचे आपण सगळे दाखले बघितलेत. त्यामुळे आता त्याला पक्षाला दाखवायचंच आहे मी काहीतरी करतोय. ही जे वेगळीच अवलाद आहे.
नक्कीच एक महत्त्वाचा प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे. एकनाथ शिंदे सध्या नाराज असल्याची चर्चा आहे आणि नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होता, पण तिथे पण एकनाथ शिंदे गेले नाही, पालकमंत्री आहेत ते. गणेश नाईक यांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस होते म्हणून ते गेले नाहीत, अशा बऱ्याच चर्चा रंगत आहेत. दुरावा निर्माण झाला दोन्ही नेत्यांमध्ये असं म्हणा.
मी त्यांच्या दुराव्यात किंवा त्यांच्या कसल्या त्याच्यात आम्ही नाही.
आणि मुळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती अनेक महिनोन महिनं जो कपडा होता त्याच्यावर इतका धुळाचा थर होता, त्याच्यामध्ये अमित ठाकरे जे मनसेचे युवा नेते त्यांनी तो अनावरण केलं. त्यांनी गव्हर्नमेंटच्या वगैरे का परवानग्या घेत बसायचं, कारण तुम्ही करत नाहीये, आम्ही शिवप्रेमी आहोत करून अमित ठाकरेंनी केलं, त्याचं स्वागत अख्ख्या महाराष्ट्राने केलं. कारण छत्रपती शिवाजी महाराज कोणाची एकाची मक्तेदारी नाहीये आणि ते केल्यामुळे जर त्याच्यावर FIR होणार असेल आणि त्यांना तुम्ही वेगळ्या मार्गाने दबाव आणत असाल तर त्याचाही महाराष्ट्राच्या सोशल मीडिया महाराष्ट्राने विरोध केला आहे. मग नंतर तुम्ही केलात, आता करताना कोण आले आणि कोण नाही आले ते युती जाणे आणि ते जाणे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा आमचा मान, आमचा सन्मान हा फार मोठा आहे हे परत दाखवून दिलंय.
नक्कीच. ताई, ज्या पद्धतीनं हे सगळं सुरू आणि एकनाथ शिंदे सुद्धा दिल्लीला गेले होते, बरीच त्या ठिकाणी पण चर्चा झाली अमित शहा यांच्यासोबत. यानंतर मुंबईत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कुठलंही बोलणं होत नाही अशी पण माहिती मिळते. याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
आम्ही अजिबात कशाही पाहत नाही आहोत. हे सगळं होणारच आहे. हे 2022च्या याला घडलं तेव्हापासून आम्हाला माहीत होतं. फक्त तो कालावधी जावा लागतो आणि कुठलाही राग रुसवा तुमच्या पक्षातल्या अंतर्गत बाबींवर आहे. छत्रपती शिवराय महाराजांचं जेव्हा अनावरण पुतळ्याचं होत होतं, गणेश नाईक जे आमचे कट्टर शिवसैनिक म्हणून नंतर जे वेगळे झाले, पण त्यांनी कधीही बाळासाहेबांवर कधीही बोलले नाहीत, त्यांनी कधीही उद्धवजींवर पण बोलले नाहीत. त्यांनी त्यांची रेघ त्यांच्या कामाच्या यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांच्या बरोबर राहून स्वतःचा रिस्पेक्ट इतका वाढवून घेतला, वाढवून कामाने घेतला की आता ते भाजपामध्ये नेते आहेत, आता ते भाजपाचे नेते आहेत आणि हे गट आहेत. तुम्ही युती केली आहे तर तुमचं तुम्ही बघा, आम्ही नाही, आम्ही बघायचं काम करणार.
त्यामुळे भाजप आता शिवसेनेला टेकन फॉर ग्रँटेड घेते, ऐकत नाही असं म्हणा.
कुठच्या शिवसेनेला मी गट म्हणते हो.
हा, एकनाथ शिंदेचं ऐकत नाही.
हा, मग ते तसं दिसतंय ना, तू आपण काय म्हणायला पाहिजे, दिसतंय.
मालेगावमध्ये चिमुरडीवर अत्याचार झाला, यानंतर संपूर्ण जमावाने कोर्टाचा गेट सुद्धा तोडलेला आहे. आज मोठं आंदोलन त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि एक रोष व्यक्त होतोय त्या ठिकाणी.
अहो, असेच रोष हळूहळू वाढत जातील.
तुझं माझं तुझं माझं करत बसण्यापेक्षा जास्तीत जास्त कामाकडे जर लक्ष देतील, आपल्या राज्याला खरं म्हणजे उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद नाही. हे 2014ला जेव्हा आपली सत्ता आली होती तेव्हा आपण मागत होतो, तेव्हा तेच सांगितलं गेलं, तेव्हा उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं नाही, ते संविधानिक नाही असं करून टाळलं गेलं. आज दोन असंविधानिक पदावर दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री आहेत, तीन तीन बलाढ्य स्वतःला समजणारे लोक आहेत. का नाही मोठा तुमच्या सरकारमधून या सगळ्याला जरब बसत आहे. छोट्या छोट्या चिमुरड्या पण जर सुरक्षित नसतील तर आपण कुठल्या गोष्टी करतोय? त्यामुळे मला असं वाटतं रोष लोकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वाढत चाललाय. लहान चिमुरड्या मुलीवरही अत्याचार होत आहेत, तर 70 वर्षाच्या म्हातारीवर पण अत्याचार होत आहेत. त्यामुळे अत्याचाराच्या परिसीमा गाठल्या, धिक्कार आहे.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अत्याचाराच्या परिसीमा गाठल्यात असं सुद्धा म्हणतायत आणि धिक्कार सुद्धा केलेला आहे किशोरीताई पेडणेकर यांनी. कॅमेरा पर्सन हरीश नेगीसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.